नमस्कार. सुप्रसिद्ध कंटेंट रायटर तथा साहित्यिक मयूर खानोलकर यांचं एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुंबईत निधन झालं. ते बेचाळीस वर्षांचे होते. मयूर यांचा जन्म पंधरा जून एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाला होता. कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं वेंगुर्ले हे त्यांचं गाव. त्यांचं माध्यमिक शिक्षण वेतोर हायस्कूल आणि कुडाळ हायस्कूलमध्ये झालं. तसंच कुडाळमधील संत राऊळ महाराज महाविद्यालयात त्यांनी वाणिज्य शाखेची पदवी प्राप्त केली होती. गेली पंधरा वर्ष म्हणजे जवळपास दीड दशक मयूर खानोलकर हे लेखक, साहित्यिक किंवा कंटेंट रायटर म्हणून सुप्रसिद्ध होते. त्यांचं लेखन कोकणच्या सांस्कृतिक धूळपाटीवरचं समुद्राच्या वाळूत कोरलेली धुळाक्षर होती, ज्यात कोकणातील प्रत्येक जाणीवांची स्पंदनं होती. त्यांच्या लेखनात कोकणबाह्य विश्वसागरातील लाटांमधली नीतिमत्ता, वर्तमान आणि सांस्कृतिक घडामोडींची भानपूर्ण सहजता होती. कोकणचे आजचे वास्तव आणि त्यांच्या बालपणापासूनचे त्यांचे अनुभव यांची सांगड घालत रेखाटलेली त्यांची धुळाक्षरं म्हणजे त्यांनी अगदी वाचकाच्या अंगणातील तुळशी वृंदावनाच्या पायरीवर बसून केलेली बातचीत वाटायची. होय, ती तशी बातचीतच वाटते, कारण त्यांनी कल्पनेतली धुळाक्षरं रेखाटली नव्हती. वस्तुनिष्ठतेला सहज सांस्कृतिक जाणीवांचा अलंकार सजूनही मयूर खानोलकर यांच्या अक्षरांमध्ये अवजड गॉडीपणा नव्हता, तर त्यात गुळाच्या खड्याची गोडी होती. त्यांच्या लेखनात सुजलाचा प्रवाह होता. धकाधकीच्या रणरणत्या उन्हातनं दमून भागून वाचनघरी आलेल्या वाचकाला त्यांचं लेखन हे तशीच गुळाच्या खड्याची आणि तांबव्यभर पाण्याची अनुभूती देणारं आहे. मयूर यांचं सोशल मीडियावरील साहित्य त्याची साक्ष आहे, पण आता वाचकांना त्या तांब्यातलं ते सुजल घटाघटा पिता येणार नाही, हे देखील वास्तव आहे. मयूर खानोलकर वारले हे पचवणं त्यांच्या सख्यांसाठी वेदनादायी आहे आणि त्यांचे समकालीन मित्र, लेखक आणि वाचकांना न पटणारं असंच आहे. अशा प्रतिक्रिया विविध लोकांनी सामाजिक मंचावरून व्यक्त केल्या.
काही वर्षांपूर्वी मयूर खानोलकर यांनी लिहिलेलं आणि निवेदक ऋषी देसाई यांनी सादर केलेलं कोकणातील गणेशोत्सव आणि त्या पार्श्वभूमीवरच्या एम एच झिरो सेवन क्रमांकाच्या गाड्यांचे ताफेच्या ताफे आणि त्या ताफ्याचा वाव वाव आवाज अशा आशयाचं सादरीकरण लोकांच्या मनात कोकणातल्या देवघरची घुमटी करून राहिलेलं आहे. मयूर यांच्या अकाली जाण्यानं त्यांच्या एका लेखनातील गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर येणाऱ्या जाणीवांचा रिकामी पाट वाचकांना आता प्रकर्षाने दुःख आवेगाने दिसतोय. साहित्यिक मयूर खानोलकर हे त्यांच्या धूळपाटीवरची धुळाक्षरं पुसली जातील अशा परिणामांची चिंता करून काहीच लिहित नव्हते. ते जाणत होते की त्यांचं लिहिलेलं प्रत्येक मयूराक्षर हे काळाच्या लाटेनं पुसलं जाऊनही मिटणारं नव्हतं. एक नोव्हेंबरला मयूर यांचं निधन झालं. त्यापूर्वी त्यांनी काही दिवसापूर्वी त्यांच्या वहिनीच्या वाढदिवशी शुभेच्छा देताना जे लेखन केलं होतं ते भाभी तत्वाचा खरा अर्थ समजवणारं असंच आहे. भारतीय संस्कृतीत भाभी मा समान होती है आणि कोकणच्या संस्कृतीत आमच्या वहिनीक इचारूचा लागतला अशा वाक्यांचे भावार्थ त्या लेखनात उघड केलेले आहेत. आता मयुराक्षरं लिहिणारे लेखक मयूर खानोलकर यांचे हात थांबलेत, पण मयुराक्षरं थबकणार नाहीत, तर ती त्यातल्या सत्वासह मालवणी आणि मराठी साहित्यात विविध रूपात थिरकत राहोत अशीच खानोलकर यांच्यासाठी श्रद्धांजलीपर प्रार्थना. देवघरातील घुमटी सोडून देवाघरी जाताना लेखक माणूस मयूर खानोलकर यांच्या धूळपाटीवरील प्रत्येक धुळाक्षराला कृतज्ञतापूर्वक वंदन.